आकाश दादा, एक नंबर क्वालिटी, टॉप टॉप क्वालिटी म्हणता येईल, भावनगर क्वालिटी.
बोला. बरोबर.
24 कॅरेट सोनं. बा, कधी कस्टमर येऊ द्या. आज तुमची 5 तारीख आहे, उद्या 6 तारीख आहे, आज रात्री पण निघले.
हो. हो.
सांगली, सातारा, सोलापूर, कोल्हापूर, पुणे, नगर, बीड, मंचर, कुठूनही कस्टमर येऊ द्या, तुम्हाला सकाळी 7 वाजता ह्यो माल आपल्या शेडवर पाहायला भेटेल.
हो. हो. ही क्वालिटी पाहायला भेटेल.
चाळीसगाव मध्ये ही क्वालिटी. तुम्ही अर्ध्या रात्री या, रात्री 2ला या, 3ला या, 5ला या, फक्त फोन करा, तुम्हाला घ्यायला येईल. सगळी राहायची सोय आपल्याकडे आहे, काही टेन्शन घ्यायचं नाही. कुठून आहे कस्टमर येऊ द्या, ऑल महाराष्ट्रातनं.
बरोबर, ही क्वालिटी सर
तुम्हाला ही क्वालिटी आपल्या शेडवर उद्या सकाळी भेटून जाईल.
बघायची का मित्रांनो क्वालिटी?
आजची 5 तारीख आहे, उद्या 6 तारीख आहे, भेटून जाईल टॉप क्वालिटी, एक नंबर
बरोबर बरोबर. बघायची का क्वालिटी? बघायची का? घ्या शेट इकडं, घ्या घ्या इकडे. ही बघा क्वालिटी, ही क्वालिटी मित्रांनो तुम्हाला घ्यायची.
आका दादा, म्हशी आहे आका दादा, नाद नाही करायचा.
घ्या घ्या. ही बघा, ही क्वालिटी घ्यायला यायचं
नाद खुळा
क्वालिटी
मित्रांनो तुम्हाला.
वस्तू आहे भावनगर जंगलचा.
घ्यायला भेटेल.
ही बघा.
पा म्हैस, पा म्हैस,
हो हा, ही बघा लगत. ही बघा, ही क्वालिटी घ्यायची का तुम्हाला?
पाहूया म्हशी गरीबाची.
या बघा, ही क्वालिटी आहे, ही क्वालिटी घ्यायला यायची मित्रांनो तुम्हाला. त्याच्यानंतर हे बघा इकडं.
हे बा आका दादा, क्वालिटी नाद खुळा वस्तू एक नंबर.
हो, ही बघा मित्रांनो, ही क्वालिटी घ्यायला यायची तुम्हाला.
नाद करायचा नाही आका दादा शेळींचा, एक नंबर वस्तू आहे.
हे बघा. बरोबर
कुठूनही कस्टमर येऊ द्या, तरी माल तुम्हाला उद्या सकाळी भेटून जाईल सोनू चव्हाणकडे.
बरोबर बरोबर.
हो, टॉप क्वालिटी मध्ये. फक्त घरी या, फोन करा शेडवर, दोन पैसे कमी काय आणि जास्त काय देऊन टाकू.
हो मित्रांनो, बरोबर.
ताजी झाली बरं का.
ही का?
ज्या दिवशी माझ्या वडिलांनी 20 शेळ्या घेतल्या त्या दिवशी गाभण होती, पण जेव्हा गाडी भरायला गेले ना तेव्हा जणून जायला होती, दोन पिल्ल दिले.
हा हा. ही का?
ही बाई, हिला म्हणता भावनगर क्वालिटी, 24 कॅरेट सोनं, म्हैस आहे गरीब, तेव्हा नरम किती आहे.
बरोबर. दुसऱ्यामध्ये या.
हो, आणि दुसऱ्यामध्ये कवळी पाहून घ्या किती आहे, वंडी फक्त, पण चेहरा पट्टी बा वस्तू आहे बा, चारच दात आहे फक्त.
हो, चार दात, चार दात फक्त, चार दात मित्रांनो.
नाथ खुळा वस्तू आहे का दादा, एक नंबर म्हैशी नुसती गरीबची.
बरोबर. ही पण क्वालिटी मित्रांनो तुम्हाला उद्या सकाळीच घ्यायला भेटून जाईल.
उद्या सकाळीच ताजी जणेल, एवढी एकच शेळी जणेल, बाकी टोटल गाब नाही.
बरोबर.
एवढी एकच जणलेली, बाकी टोटल गाब नाही. आणि बा लाल वंड्या पण आहे आकाश दादा, हे बा लाल वंड्या, हे बा या एवढा माल आहे आकाश दादा आपल्याकडं, 50-55 शेळी आहे.
बरं. बरोबर.
हे बा त्या लाल शेळींच्या.
सोनू नमस्कार.
नमस्कार आकाश दादा, नमस्कार.
बरं, केव्हा आली गाडी?
सकाळी 9 वाजायला आली होती आकाश दादा, 9 वाजता.
सकाळी 9 वाजता आली का?
हो,
बरं, मग काही दिल्या का नाही मग?
नाही, बकरी फक्त एकच दिली, फुली शेळी दिली फक्त, बहुनी केली ऑनलाईन जागेवरनं.
एकच दिली का? ऑनलाईन आहे का? इथंच आहे का ती शेळी पण?
शेळी इथंच जनली ती आज सकाळी गाडी उतरल्यावर जनली, दोन पिल्लं दिले.
आज सकाळीच आणली का? बरं. आज सगळे गिऱ्हाईक म्हणतील की भाऊ गर्दी का बरं नाही आज?
पाणी चालू आहे आकाश दादा.
बरोबर.
गाडी तर इतकी पॉवरफुल बनली आहे, तर अशी गाडी ना बनू शकत नाही, पुन्हा पुन्हा असा माल भेटू शकत नाही, इतकी टॉपची गाडी बनली ही.
हां हां. हो हो हो. बरोबर.
पण पाणी चालू असल्या कारणाने आता कस्टमर काय म्हणते का उद्या येऊ परवा येऊ, म्हणून आपल्याला ग्राहकांना आहे ना लवकरात लवकर व्हिडिओ काढून संध्याकाळी 4 वाजता व्हिडिओ सोडा फक्त तुम्ही.
हां हां हां. बरोबर. हां हां हां.
उद्या पाकाचे कस्टमर येतील माल पाहून, ज्याला घ्यायचा तो आलाच पाहिजे माल घ्यायला.
बरोबर बरोबर.
क्वालिटी पाहून.
क्वालिटी तशी.
हो,
हे बघा मित्रांनो, क्वालिटी एकदम माप बघा.
जबरदस्त क्वालिटी आहे का दादा, म्हशीच्या म्हशी शेळ्या आहे, एक नंबर क्वालिटी, प्युअर भावनगर क्वालिटी.
हो, हे बघा, शेळ्या अजून पाय तशा चरलेल्या नाही आहेत.
हे बघा.
शेळ्या ना आताची म्हणजे 1-1.5 तास चरल्या.
बरं.
हो, अजून बैठक बी नाही झाली शेळीची.
हे बघा, माप कुठं चाललंय मित्रांनो. आता दादू उभा आहे बघा, माप कुठं चाललंय बघा, शेळींचं माप. याला म्हणता मित्रांनो माप. ही खासियत काठेवाडीमध्ये तुम्हाला बघायला भेटणार आहे. टोटल किती शेळी शेतीत आता ही?
या आका दादा 25 शेळ्या बांधलाय.
आणि बाकी तिकडे अजून?
बाकी ते आपण 25-30 शेळ्या आहेत.
बरं.
हो.
तर मित्रांनो टोटल म्हणजे आहे का 60 एक शेळी आहे का?
हा, 60-65 आहे.
60-65 आहे का?
60-65 आहे.
चालतं. हे बघा मित्रांनो, मोजून बांधलेलं नाही, हे फक्त असा एक अंदाजा सांगितलं.
तुम्हाला तीनची धावून बांधून धावून झालं का?
हो बरोबर, फक्त एक अंदाज.
स्पेशल धावून बांधू.
हो, हे बघा, टोटली का नाही का सोनू भाऊ?
टोटल गाब नाही आका दादा या.
बरोबर.
25च्या 25 गाब नाही.
असाच एक आपला व्हिडिओ झाला होता लाल तेलंगा शेळींचा,
लाल तेलंग्या जबरदस्त लय चालला तो व्हिडिओ.
लय चालला तो.
आज बी मला त्या व्हिडिओचे आज बी फोन चालतात.
बरोबर. आणि अशा शेळ्या आता ही झाली, ही झाली.
हे बा, अशा शेळ्या होत्या त्या, अशा तांबड्या बा, अशा शेळ्या होत्या तांबड्या. आज बी मला आहे ना त्या व्हिडिओचे लय फोन येतात.
बरोबर. तुमची ती गाडी बी अचानक आली म्हणजे तेव्हा ती.
अचानक आली होती ती, पण आपण फक्त तीळ सक्रातला आणतो तो माल, तीळ सक्रात झाल्याशिवाय नाही आणत.
बरोबर.
हो,
तेव्हा पुऱ्या शेळ्या व्हिडिओ टाकल्यानंतर लगेच विकला गेला आपल्याला.
पूर्ण जबरदस्त म्हणजे एकदम तडातड फुटाण्यासारखे इकल्या होत्या त्या, फुटाण्यासारखे शेळ्या इकल्या गेल्या होत्या.
बरोबर. आज पण लोक तुम्हाला त्या शेळीसाठी फोन करते.
हो,
तर मित्रांनो तीच क्वालिटी तुम्हाला इथे बघायला भेटेल, फक्त त्या तेलंग्या आता या फुल ब्लॅक गोल्ड एकदम.
जबरदस्त इतकी पावर आहे शेळींना, जबरदस्त पावर आहे शेळींना. आका दादा हे बा म्हैस, गरीबाची म्हैस म्हणते हिला, भावनगर क्वालिटीची.
हे बघा हिला मित्रांनो ओरिजिनल म्हैस.
हा, भावनगर क्वालिटीची म्हणतात, प्युअर 24 कॅरेट सोनं.
हो, तिला सोडा बरं. हे बघा माप बघा, हे माप बघा मित्रांनो.
हा, हे बा सोडून जाऊ का?
पहिले सगळ्यांच्या काशी बघून घेऊ आपण.
हा, हे पाहून घ्या काशी दावा फटाफट.
हां, सगळ्यांच्या काशी.
हे पा वस्तू आका दादा.
हे बघा.
हो, एकच नंबर मांडीवरच्या आका दादा. हे बा शेळ्या, हे बा, हे बा, हे बा, एक नंबर वस्तू हे बा, पाशळी हे बा, एक नंबर वस्तू.
हां, इकडची काच, इकडचा. हां, हे बघा. हो, हे बघा मित्र, क्या बात आहे, पुरा मोठं बावलं एकदम. हां, ही थोडी कच्ची आहे.
हे पा, हे बा, ही महिना घे ना काय दादा.
बरोबर.
क्वालिटी बा, चमक पा वर पा वस्तू हे बा, एक नंबर आहे माप शेळीला.
ही चमक बघा याच्यावरती. हो बरोबर.
हे बा, ही बा ही जनावी 10-12 दिवसात खाली जाणार आहे.
हो, हे पण बघा. हो बरोबर.
ही बा, ही बी मांडीवर
हे बघा,
एक नंबर क्वालिटी आणली आका दादा. हे बा टॉप क्वालिटी मध्ये.
क्या बात आहे. हो
हे बा,
दुसऱ्यामध्ये शिंगडी पाहून घ्या पाटली.
हो, शिंगडी हो ना.
आणि संपूर्ण माल दुसऱ्या तिसऱ्या मध्ये आका दादा.
बरोबर. या मागे घ्या.
पूर्ण दुसऱ्या तिसऱ्याचा माल. हे बा, हे बा बाहुलं क्वालिटी पा, म्हैस
हे बघा क्वालिटी पूर्ण मित्रांनो पक्क्या गाबनी चिकन निघाला तर कबूल करायचं अशा.
मांडीवरच्या हे बा, पूर्ण मांडीवरच्या आका दादा.
हो, हे बघा. बरोबर.
हे बा,
हे पण बघा.
हे बा,
हो
ही बघा क्वालिटी एक नंबर शेळी आका दादा.
बरोबर
नरम चटक चपाती म्हणता येईल ना, चपाती नरम चटक चपाती म्हणता येईल.
बरोबर, एकच नंबर.
ही पा वस्तू, हे बा बाहुलं, हे बा,
हो, हे बघा मित्र, टोटली जेवढ्या शेळ्या बांधलेल्या आहेत सगळ्यांच्या तुम्हाला मी.
हे बघा, हे बघा काश शेळीला एक नंबर आहे आका दादा काशी.
सुरुवात
हे बा,
हो,
शेवटपर्यंत पहा का दादा.
हे बा, म्हैस.
हे बघा शेवट. हो ना, हे बघा ना.
हे बा, गरीबाची म्हैस आहे आका दादा ही.
हो, एका टायमाला अशा शेळींचं 3 लिटर दूध काढलं पाहिजे.
हो,
या गरीबाच्या म्हशी म्हणल्या जाता भावनगर क्वालिटीचा आका दादा.
हे बघा.
हे बा, पाही शेळी नरम चटक आहे बा.
हो, बरोबर. हो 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 ना,
कातडा हातात देऊन राहिले तिसऱ्या नरम चटक चपात्या म्हणते ना, चपात्या.
एकच नंबर.
नाच करायचा नाही भावनगर क्वालिटीचा.
हे बघा, आता शिंगडी बघा, दाखवतो तुम्हाला.
वस्तू म्हणजे वस्तू आहे बा. शिंगडी पूर्ण दुसऱ्या तिसऱ्या मध्ये आका दादा या पूर्ण.
चेहरा पट्टी आणि शिंगडी बघा तुम्ही. हे बघा, आहे का डब्बा बांध दिसतं का तुम्हाला?
हे ना कवळे.
बघा बघा, हे बघा, ओरिजिनल
एकदम कवळ्या शेळ्या आहे. चेहरापट्टी सुंदर चेहरापट्टीची आहे. एक नंबर वस्तू
हे पण ना केवढी शिंगडी येऊ शिकायचे पाहून घ्या.
ओरिजिनल भावनगरी भावनगरी.
भावनगर क्वालिटी, टॉप क्वालिटी.
अर्ध्या बोट आहे फक्त, अर्धा बोट.
हे बा,
हे बघा
पाहून घ्या शेळींची शिंगडी.
चेहरापट्टी सुंदर,
बघा, पाहिलं का एकदम सगळ्या गोष्टी मित्रांनो तुम्हाला परिपूर्ण भेटतील.
एक नंबर वस्तू आहे आका दादा.
एक नंबर क्वालिटी तुम्हाला भेटणार आहे. हे बघा, ही यांचं तर नादच खोळा आहे, जबरदस्त आहे.
नाच कुणा वस्तू आहे आका दादा.
हो, एक नंबर.
या आपल्याकडे आहे ना गाडी जेव्हा भरली का तेव्हापासून शेळ्या मागताय, पण देऊन नाही राहिलो.
हां, बरं चालतं.
हो.
इकडं सोडा बरं, आता सोडा, एक एक सोडा. जोडामध्ये लक्ष देणार, एका एकमध्ये अजून जास्त लक्ष देईल ते.
ही बा
हे बघा मित्रांनो, हे माप, हिला म्हणता माप.
आका दादा वस्तू.
हे तिसऱ्या वेतामध्ये, ही तिसऱ्या वेतामध्ये.
हिला म्हणता भावनगर जंगलची म्हैस हा. नाथ खुळा वस्तू आकाश दादा आहे बा.
बरोबर.
टॉप क्वालिटी मध्ये एक नंबर वस्तू, जाफर म्हैस म्हणता हिला.
हो, बरोबर. आता मित्रांनो, हे जी मारायची टेक्निक आहे त्यांची, बरेच जण मला म्हणता मारता असं, हे इथं मारतात, ते पोटावर नाही मारत, ते इथं साईडला मारता.
एक नंबर नाद करासारखी वस्तू आहे.
तर एकदम त्यांना पण बरोबर पोकळात.
मारायची पण आयडिया राहते. पाठीवर मारावं लागतं, पोटावर नाही.
हां, आणि हां, बरोबर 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 बरोबर.
आम्ही थाप कुठं मारतो शेळीला? इथं इथं मारावं लागते थाप. हे पोट आहे. हे बा हरण भावनगर जंगलचं नाथखुळा वस्तू पाहून घ्या शेळी.
हो, एक नंबर वस्तू, एक नंबर क्वालिटी जबरदस्त.
क्वालिटी म्हणजे क्वालिटी आका दादा हे बा. हा म्हैस नरम हे बा.
मित्रांनो, हा पाऊस जो आहे सगळीकडे फुल पाऊस आहे. हे बघा, हां, आता बघा तुम्हाला वरती वातावरण दाखवतो कसं वातावरण बघा, पूर्ण पावसाचं वातावरण आहे.
आका दादा वस्तू थोडं हे बा. डबल अड्डे आका दादा, फुल पॉवर हे बा.
हो, एक जबरदस्त. हे पण बघा, एक नंबर असतो.
फुल पॉवर आहे शेळीला. नुसता पेडा माल आहे पेडा.
बरोबर.
नाच करायचा नाही वस्तूचा भावनगर क्वालिटीचा, पण जबरदस्त आहे शेळी.
हे चीज पुरा गोळा आहे, काठेवाडी गोळा आहे.
हो, काठेवाडी घोडा म्हणता याला. कान बिन हे बा दुसऱ्या बेताची कवळी शेळी आहे बा.
हे बघा, हे पण दुसऱ्या वेतामध्ये बघा, हे दुसऱ्या वेतात. मित्रांनो, जेव्हा हे तिसऱ्यामध्ये येईल ना तेव्हा लय लागायचे अजून.
जबरदस्त शेळी आहे बा.
का आता पण बघा, आता त्याची पोझिशन बघा,
पा शेळी बा. पा आकाश दादा वस्तू हे बा.
हे पोझिशन बघा ती, हे एकदम गुळाची बेली.
पोझिशन शेळीला अजून 15 दिवसात चालता येणार नाही, 15 दिवसात खाली होईल.
बरोबर
3 लिटर दूध काढून 3 लिटर अशी लागेल म्हैस.
बरोबर बरोबर.
हो, जबरदस्त क्वालिटी आहे बा.
हे बघा मित्रांनो, हे बघा अजून हे एक से बढ़कर एक.
ही बघा आकाश दादा, एक से बढ़कर आहे की आज.
हो,
हो, फक्त आहे ना घेणाऱ्याने आज संध्याकाळी निघाला पाहिजे आणि उद्या सकाळी शेडवर यायला पाहिजे आपल्या शेडवर.
बरोबर बरोबर बरोबर.
यो माल भेटून दिले उद्या सकाळीच.
सकाळीच. हा,
हो, ही क्वालिटी भेटल.
बरोबर.
24 कॅरेट सोनं म्हणता याला.
घ्या पुढे घ्या अशी.
पहा वस्तू आणि संजय एक संजय आणि एक.
बघा चमक बघा याच्यावर चमक. हे बघा.
पहा वस्तू आका दादा, चमक पहा, क्वालिटी पहा. दुसऱ्याच वेताची आका दादा.
हे बघा.
हे बा, दुसऱ्याच वेताची. हे बा पाठ पक्की गाभण आहे बा पाटरू.
फुल म्हणजे पक्की गाभ आहे ना मित्रांनो. हे बघा, घेईल ती 15-20 दिवस घेईल. हां, हे बघा, महिना पण घेऊ शकतो, पण क्वालिटी एक नंबर आहे, जबरदस्त.
दुसऱ्याच वेताची आहे. नाथ खुळा वस्तू आका दादा. पहा क्वालिटी.
हे बघा तेलंगीमध्ये.
ही बा म्हैस, हिला म्हणता गरीबाची म्हैस.
हो,
पहा वस्तू, नाथ खुळा, एक नंबर वस्तू आहे बा.
ये एक नंबर, पुरी भेली, गुळाची भेली आहे.
पहा क्वालिटी, गुळाची भेली म्हणता हिला नुसती.
एक नंबर मित्रांनो, अशी क्वालिटी आणावं लागते जबरदस्त.
हलका माल चालत नाही आका दादा.
बरोबर.
दोन पैसे जंगलात वडिलांना सांगितलंय, जंगलात दोन पैसे किंमत जाऊ द्या, भलेही आपल्या शेळीला कोणाची किंमत नाही लागली चालन, पण गिराईक मन खुश झालं पाहिजे माल पण गिरायकाचं.
हां, बरोबर. हो, बरोबर.
हो हो,
की माल होता भाई इथं असं आपला दाम लागला नाही, पण माल होता एक नंबर.
गिरायकाची किंमत नाही लागली चालन, पण सोनू चव्हाणच्या शेडवर आल्यावर, आपली गाडीला आल्यावर कस्टमर खुश झालं पाहिजे माल पाहून, का खरंच नाथ खुळा वस्तू आणली शेटनी.
हां हां, बरोबर बरोबर.
हे बा, किंमत जाऊ द्या ना जंगलात, वस्तू आहे ना अर्ध्या रात्री विकती ना कधी.
हे बघा, बरोबर.
बा जोडा आहे जोडा.
हे बघा जोडा एकदम एक सारखा बघा, एका घरच्या, हे एका घरच्या मित्रांनो बघा.
पुढं पुढं पहा का दादा, बा दोघी तांबड्या.
हो, हे बघा,
हे बा, हे पहा आकाश दादा, हे बा.
हे वस्तू
एक नंबर, दोघी तांबडे.
दोघी बहिणी मित्रांनो बघा.
हो, दोघी बहिणी तिसऱ्या तिसऱ्या त्याच्या.
बरोबर.
ही पण घ्या पाठ दुसऱ्या मध्ये.
ही दुसऱ्यामध्ये बघा.
हे बा, ही बा वस्तू दुसऱ्यामध्ये.
बरोबर.
ही बा वस्तू एक नंबर आहे आकाश दादा. 15-20 दिवस नावून जाणार आहे बा.
हो, बरोबर. हे बघा क्वालिटी मित्रांनो, हे माप तिसऱ्यामध्ये अजून वाढेल.
एक नंबर आहे.
पाहून घ्या एक बांडीशे.
लई वाडाची शेळी अजून.
हो, तिसऱ्यामध्ये मित्रांनो माप पण वाढतं, खाली पोटाचा घेर पण वाढतो.
हे पा, हे पा आकाश दादा वस्तू, फिटिंग पा, हाईट पा, लेन पा, वस्तू पा, एक नंबर शेळी
हे बघा, पुरा घोडा आहे हे बघ. हो, अशीच एक सोडली ना आपण चालू तेव्हा ती आर्नी शिंगाची आपण 2 नंबर 3 नंबर सोडली.
सेम आहे, सेम सेम.
हो,
ही तर दुसऱ्यामध्ये, ती तर तिसऱ्यामध्ये.
तिसऱ्यामध्ये होती. हां, हे बघा.
हे पा, एक नंबर वस्तू.
बरोबर मित्रांनो बघा, पावसाला सुरुवात झाली तर दिसतंय का पाऊस?
पाणी चालू झाला, पटापट आणा बकऱ्या.
बारीक बारीक पाऊस सुरू झाला.
ही बा आका दादा, हिला म्हणता घागर.
हो, बरोबर.
पा वस्तू एक नंबर आहे आका दादा.
ये एक नंबर वस्तू.
हे पा, नरम तटक क्वालिटी म्हणजे क्वालिटी आहे.
बरोबर. हो,
नाथ कुळा वस्तू आहे आका दादा आज आपल्याकडं.
एकच नंबर. हे पण बघा,
ही पा म्हैस गरीबाची, हे पा गरीबाची म्हैस.
हे बघा मित्रांनो, पूर्ण बेल आहे, दुधा चालू एवढ्या आहे, नरम आहेत त्या.
हो, जबरदस्त क्वालिटी आकाश दादा.
बरोबर.
ही बा म्हैस, मूर्ती लहान पण कीर्तिमान.
हो, कीर्तिमान.
हे पा, त्याला म्हणतात 24 कॅरेट, नरम चटक चपाती.
बरोबर बरोबर.
नाथ खुळा वस्तू आकाश दादा आज.
हे बघा अजून सगळं मित्रांनो डबल हट्टी माप एकदम.
सगळं डबल हड्डी टॉप क्वालिटी मध्ये आकाश दादा.
हे बघा, हे बघा.
हलकी शेळी नाही जे आपल्या गाडीत आज.
बरोबर. हे बघा.
हलका माल आपण ठेवत बी नाही. टॉप क्वालिटी जाण्याची, टॉप क्वालिटी विकायची.
बरोबर.
पा वस्तू ही कच्ची आका दादा, एक महिना घेईल अशी, पण पा वस्तू
हो हो, आणा इकडे फिरवा, इकडे फिरवा, इकडे फिरवा. हे बघा मित्रांनो, माप आहे का ओरिजिनल?
डबल हड्डी टॉप क्वालिटी पा शेळी.
पूर्ण ओरिजिनल भालू इथे.
ही घ्या.
ही पा वस्तू.
ही पण बघा.
पा वस्तू. ही बा आकाश दादा.
बघा मित्रांनो, दुसऱ्या हातामध्ये, दुसऱ्यामध्ये बघा.
पा शेळी दुसऱ्या येतात त्या, फक्त दुसऱ्या हाताची पाठ. पा वस्तू.
हे बघा, त्याची पाठशिंगी मित्रांनो ही पण बघा दुसरीमध्ये. ही पण बघा.
हे बघा बघा आकाश दादा, साईट एक नंबर हा.
हे बघा. हो, एकदम पोटाला चिपकलेलं आहे आणि साफसुथरे एकदम, एक सारखं.
हो, 15 ते 20 दिवस घेईल एकदम साफसुथरा माल आहे आकाश दादा.
हो बघा,
पा क्वालिटी.
घेणाऱ्याचा आहे ना भलं आहे, माल घेणाऱ्याचा भलं होईल अशी वस्तू आहे बा.
बरोबर. हे बघा.
पा क्वालिटी एक नंबर आहे बा.
बरोबर.
याला म्हणता भावनगर क्वालिटी. नाथ खुळा वस्तू, नाथ करासारखी वस्तू आणली आपल्याला.
हे बघा
दावरे
पूर्ण दावण मित्रांनो, दावणीपेक्षा आता बघा जेव्हा मोकळं सोडलं ना तेव्हा तुम्हाला समजेल. ये घागरी आहे पूर्ण.
आका दादा कसं आहे नुसतं.
हो, वस्तू आहे ना जबरदस्त. पाहिले का ती कशी आहे बघा, तिच्याकडे बघा एकदा, रुबाबची एकदम. हिला घ्या हो, फिरवा. हो, हे बघा इकडं. हो हो मित्रांनो, ही जी दावण बांधलेली पूर्ण दुसऱ्या हातातली दावण आहे. हे बघा, ही पण पूर्ण दुसऱ्या हातातली दावण तुम्हाला बघा.
सगळ्या दुसऱ्या वेताची शेळ्या आकाश दादा.
हो, हे बघा,
चेहरापट्टी पा, सुंदरपणा पा आणि खाली साईड बी ना एकच नंबर आहे आकाश दादा. दुसऱ्या वेताची आहे त्या.
हे बघा, हे बघा मित्रांनो. चला खासे दाखवा बरं.
ही दावण बांधायचं कारण असं आहे का दादा, त्या एकदम म्हणजे डबल हड्डी टॉप क्वालिटी म्हणलं मोठ्या मापाच्या आहे.
हां, ते मोठ्या मापाच्या, दुसऱ्यामध्ये पण मोठ्या मापाच्या.
दुसऱ्यामध्ये म्हणजे ज्याला हायफाय शेळी घ्यायची कोणत्या कस्टमरला, म्हणून ती दावण वेगळी बांधली.
हां बरोबर. हो,
आणि मग मला म्हणजे फोन आल्यावर समजायला पाहिजे की बा ह्या इंच्यातल्या मागताय का तीनच्यातल्या मागताय, पहिली दावण का दुसरी दावण, म्हणून ही दावण बांधली आपण.
हा म्हणजे पहिली दावणले मागताय. बरोबर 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 बरोबर.
हा, वेगवेगळी मिक्स नाही केलं मग समजत नाही ते कस्टमर कुठली माल मागतोय बा.
हे भारी केलं, जास्त मिक्स केलं नाही. हां, ही मिडियम लाईनची आहे, ती हाईस्ट होती एकदम.
ते हायेस्ट आहे या पण त्याच क्वालिटीमध्ये पुढच्या वर्षी त्याच क्वालिटीमध्ये येणार आहे, त्याच क्वालिटीमध्ये पुढच्या वर्षी.
हां हो हो बरोबर बरोबर. चालेल. हे बघा मित्रांनो, ही धावाने आता काशी दाखवतो तुम्हाला.
हे बा आकाश दादा, एक नंबर आहे.
हे बघा. हो,
नाथ खुळा वस्तू आहे बी भावनगर जंगलच्या आहे बा, टॉप क्वालिटी मध्ये तोलावरच्या पूर्ण मांडीवरच्या 8-10 दिवसात खाली होणार आहे बा.
या बघा. हो, हे बघा.
पावले पा पाटांना सगळ्या पाट 8-8-10 दिवसात खाली होणार बा.
बरोबर
पा गड्डे आकाश दादा, जबरदस्त साईट आहे हे बा.
बरोबर. हो, हे बघा.
पा हे बा, एक नंबर क्वालिटी, नाथ खोळा वस्तू आहे आकाश दादा.
बरोबर,
हे बा, एकच नंबर आहे माल.
एक नंबर असतो.
हे बा,
हे बघा.
हे पा आकाश दादा माल एक नंबर.
हो, पाय आडा येतोय.
हे बा, पा वस्तू ही पा,
हे बघा. हो
ही पा आकाश दादा,
बरोबर
एक नंबर क्वालिटी आली आकाश दादा हप्त्याला.
बरोबर.
येणाऱ्याचा फायदा आहे.
हो, हे बघा.
हो, देणाऱ्यांनी देत जावे आणि घेणाऱ्यांनी घेत जावे फक्त बस.
बरोबर.
सोनू चव्हाणची क्वालिटी भावनगर क्वालिटी आहे बा, 24 कॅरेट सोनं. ठीक आहे, कलर मध्ये हा का दादा?
हो हो.
एक शिक्का आहे.
असा कलर, याच सारखा कलर आहे.
याच बोकड्यासारखा कलर आहे बा.
हा, हे बघा, ही गागर.
एक सारखा आहे बा.
हो
ठीक आहे, एक सारखा आहे. ही थोडी कच्ची आहे का दादा?
हो हो.
आता साईड असे आहे.
ही चालू लागलेली.
अजून पुढच्या जाप्याला कशा साईड राहतील निनला?
एक नंबर बनतील.
दुसऱ्या वेतात एवढे सुंदर आणि असे गड्डे आहे, तर तिसऱ्या वेतात त्यांना अशा म्हशी राहतील त्या म्हशी.
बरोबर बरोबर.
आजच्या 12 महिन्याला टॉप क्वालिटी मध्ये.
हे बघा, आता तुम्हाला शिंगडी दाखवतो मी, चेहरापट्टी दाखवतो इकडे असे.
चेहरापट्टी पाहून घ्या पूर्ण शेळींची,
हे बघा, आहे का कवळापणा एकदम आहे का? एकदा घेऊन गेले ना 7, 8, 10 वर्ष
पूर्ण कवळा माल आहे आकाश दादा.
दोन दोन दाते बरं का दादा फक्त.
बघायचं काम. हो, 7, 7, 8, 10 वर्ष बघायचं कामच नाही.
2 4 2 4.
हे बघा, आहे का कवळी शिंगडी, चेहरापट्टी?
पाना शिंगडीचा पा केवढी हिची पाना दुसऱ्या मधील पाट अजून.
हो, हे बघा.
हिला म्हणते भावनगरची क्वालिटी हा.
हा हो,
हे पाहून घ्या, फक्त 2 इंच
बरोबर.
टॉप क्वालिटी मध्ये
हे बघा,
एकच नंबर वस्तू आहे.
इकडे खाली आपण इकडे
चला सोडता का इकडे? दोन दोन घेता का?
हा, 2 मिनिटं गाडी जाऊ.
हो, हे बघा मित्रांनो, हे माप सगळं वाढणार आहे.
हे बघा आकाश दादा वस्तू
एकदा जर घेऊन गेले, एकदा घेऊन गेलं म्हणजे पुन्हा 7-8 वर्ष शेळी बदलवायचं कामच नाही.
टॉप क्वालिटी मध्ये हा. 7-8 वर्ष बदलावायचं काम नाही आहे मालाला, फक्त 2 दात 4 दात आहे.
हो हो हो.
बा पाहून घ्या, आत्ताशी दुधाचे दात पडले.
हे बघा चार, हे बघा
हे बा दुधाचे दात पडले, पाहून घ्या, 4च दात पाडे.
इकडे चार चार तास गेलेली.
हे बा
हे बघा.
हे बा
एकच नंबर वस्तू आहे.
हो, हे पण बघा चार.
चारा दे साईटा पा दोन्ही एक
हो
साईटा बी पहा, हे बा
सारखे.
हो, हे बघा.
हे पाहून घ्या साईटा. हे बा बावले पाहून घ्या दिनच्या नुसत्या घागरी त्या गरीबाच्या नाथ खुळा वस्तू.
बरोबर. हो, हे बघा, एक नंबर.
शोक करा सारखा माने, शोक करा सारखा शोक म्हणून.
बरोबर. दादू इकडं घ्या दादा, घ्या दादा, सोड.
हे बा आकाश दादा,
हे बघा, या पण बघा.
हे पाहून घ्या बुच्ची, हे पाहून घ्या बुच्ची वस्तू एक नंबर आहे आकाश दादा, एकच नंबर माल आहे.
हो, हे बघा. हो हो,
पाहून घ्या सफेद कानाची
हे बघा.
क्वालिटी साईड पाहिली का?
चमक पा, क्वालिटी पा, पा वस्तू.
बरोबर
हिला म्हणता भावनगर क्वालिटी आकाश दादा. हे बा टॉप क्वालिटी मध्ये नुसता गड्डा आहे.
बरोबर. एक नंबर गड्डा आहे.
हो, याला काय म्हणता? कोबी गड्डा, कोबी, कोबीचा गड्डा म्हणतात याला.
<laughs>
हे बा एक हरण
हे बा हरण, हरण बा हरण, दुसऱ्या वेतातला हरण आहे, पाहून घ्या.
हरण
बरोबर.
एक नंबर हरण आहे बा.
पाहून घ्या.
हे पाहून घ्या वस्तू एक नंबर. हे बघा,
हे पण बघा,
हे बघून घ्या आकाश दादा टॉप क्वालिटी,
हे सगळं वाढणार माप आहे मित्रांनो. जा, हे बघा, हे बघा.
टॉप क्वालिटी मध्ये माल आहे आकाश दादा, प्युअर भावनगर क्वालिटी.
बरोबर. मित्रांनो, दोन दावणी तुम्हाला बांधून दाखवल्या. तुम्हाला दोघीपैकी ज्या शेळ्या जिथल्यापासून आल्या ते त्यांना सांगा, फक्त स्क्रीनशॉट पाठवा त्यांना.
फक्त 10ची पट्टी आणि 15-20ची पट्टी बोला, देऊन टाकू, देऊन टाकू.
हां, त्यांनीच. हा, बाकी दोन पाच. हो हो, बरोबर
फक्त टोकन 50,000 मारा, तुम्ही 2-3 दिवसात घ्यायला काही अडचण नाही.
बरोबर.
आणि ज्या तुम्ही धावणार तोच माल सोनू चव्हाणकडे भेटणार टॉप क्वालिटी मध्ये.
बरं.
हे बा कशी आहे?
पाव
एका नंबर आहे.
चेहरा पट्टी पाहिली का कशी आहे?
ते बा आका दादा.
हे बघा, हे पण बघा.
आज संध्याकाळी कस्टमर निघला तरी उद्या सोनू चव्हाणकडे आम्हाला भेटून जाईल, काय हरकत नाही.
बरोबर.
संध्याकाळी 9ला निघा, 10ला निघा, सकाळी 5ला 4ला तुम्ही चाळीसगाव मध्ये असणार.
बरोबर.
सांगली, सातारावाले, सोलापूरवाले, पुण्यावाले, नगरवाले, कुठलाही कस्टमर येऊ द्या.
बरोबर.
सकाळी 6-7 वाजता हा शेडवर माल उपलब्ध राहील आपल्याकडे.
बरोबर.
उद्या, आजची काय तारीख आहे? 5.
हो हो.
उद्या 6 तारीख, या बिंदास उद्या सकाळी.
हे बघा.
टॉप क्वालिटी फक्त सोनू चव्हाण आकाश दादा, भावनगर क्वालिटी, नाथ खुळा वस्तू आहे.
हो. बरोबर. या कलरमध्ये
जरा बायडा पाटा
हे बघा, घ्या बघा कलरमध्ये एकाच घरच्या.
रे पाटा. इनला म्हणतात सोन्याच्या अंगठ्या,
24 कॅरेट आकाश दादा ते.
ठीक आहे, एकाच घरच्या.
अंगठ्या म्हणते इनला, सोन्याच्या अंगठ्या निसत्या जबरदस्त.
बरोबर.
हो, नाद करा सारखी वस्तू तिघ तिघ.
हे बघा,
थोडा मोकळा पाटा. आकाश दादा, रूप किती पाटांना, सुंदर किती पाटा, एक नंबर रूपाच्या पाटा आहे.
हे बघा.
आकाश दादा, नाथ खुळा वस्तू.
बघा मित्रांनो, हे बोकड बघा दोघी. एक दिला का?
एक दोघा हा एक दिला यांना दिला मी जामखेडवाल्यांना 30,000ला दिला.
एक दिला का? तीन होते आपल्या गाडीजवळ मागच्या. बरं.
लाईव्ह सौदा धावला ना मी तुम्हाला त्या दिवशी व्हिडिओ सोडले, किरकोळ व्हिडिओ आपल्या घरी विकलेल्या मालाचे.
हो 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 हो.
आणि हे नाका दादा 30 तारखेच्या गाडीत आले होते मागच्या आठवड्यात 30 तारखेला.
ये बरोबर.
आणि ह्यो दिला आहे 35,000 रुपयाचा.
यो का?
हो, याचं नाव आहे राजा. काय म्हणता याला?
राजा, राजा.
राजा. आणि ह्यो दिला आकाश दादा 31,000ला दिला. ह्यो 4 दात आहे, ह्यो 6 दात आहे, टॉप क्वालिटी मध्ये.
बर. कुठे दिले?
हा, हे दिले अकोला जिल्ह्यात खामगाव.
कुठे दिले? खामगाव का?
हो, त्यांना अजून शेळ्या घ्यायच्या 10-11 म्हणून दिला.
हो.
त्यांनी मला आस लावली, सोनू शेठ गाडी उतरल्यावर मला फोन करा, मी येईल नक्की.
हां. बरं बरं.
म्हणून शेळ्या बोकडा 35ला दिलाय ना, 31ला नाही तर बोकडा ना 45ला बी दिला नसता.
हो.
फक्त मला त्यांना 10-11 शेळीचं कस्टमर आहे म्हणून देऊन टाकलं.
बरोबर. हो हो.
हे बघ ना टॉप क्वालिटी मध्ये.
आणि इकडचा हा कुठे दिला इकडचा?
हा, एकच जणाला दिले दोघं.
हा एकाच जण आलेला का दोघी?
हो, याचा आहे ना, याचा म्हणजे आपला व्हिडिओ सुटला मागच्या शुक्रवारी 30 तारखेला, त्याच्यानंतर याचा 1 तारखेला चालू झाला आणि व्यवहार लगेच दुसऱ्या दिवशी दिला.
क्या बात आहे. हां हां. हो. बरं. क्या बात आहे.
दोघं घेतले त्यांनी, दोघं दोघं बोकडे एकाच जणांनी घेतले.
बरं.
हे बघा, ज्या वेळेस तुम्हाला घ्यायला येईल ना, ते आपल्या शेडवर येतील ना, ते एका माझं वाटतं रविवारी येईल.
हां हां. हो.
आज तुमचा शुक्रवार आहे, रविवारी येईल ते 7 तारखेला येतील ते.
बरं. हो. बरं बरं.
तर तुम्हाला 6 का 7 तारीख आहे रविवारी, त्या दिवशी तुम्हाला शेळ्या पण घ्यायच्या त्यांना, तो पण व्हिडिओ तुम्हाला सेंड करा.
हो. चालतं चालतं चालतं.
आणि हे पण तुम्हाला लाईव्ह गाडीत भरताना जाऊन देऊ.
आपण दाखवू आपल्या दर्शकांना ते देखील.
हो, गाडीत भरताना जाऊन देऊ, काय अडचण नाही.
चालतं मित्रांनो.
बा, एकच नंबर बोकड
हो. हे बघा.
जबरदस्त. आकाश दादा कधी या, आणि जर कधी कोणाला बोकड पाहिजे असेल तर संपर्क करा.
बरोबर.
अशीच क्वालिटी भेटेल बोकडाची, 4 दात 6 दात मध्ये फुल फुल साईज आणि डबल हड्डी फुल साईज मध्ये ही क्वालिटी भेटेल आपल्याला बोकडांमध्ये कधी आपल्याकडं.
बरोबर. हो. काय बात आहे. चालतं.